आज शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांना कर्नाटक तालुका हुबळी जिल्हा हुबळी येथील कुमारी नेहा हिरेमठ हिची हत्या करण्यात आली. त्याबद्दल मालेगाव वीरशैव लिंगायत समाज, महाराष्ट्र वीरशैव सभा नाशिक जिल्हा समिती, जंगम समाज व वीरशैव लिंगायत बंधू भगिनींतर्फे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, मागील 4 दिवसापूर्वी घडलेल्या हुबळी कर्नाटक येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ, मुक्काम पोस्ट सौंदत्ती, तालुका जिल्हा हुबळी यांची सुकन्या नेहा हिरेमठ एमएचे शिक्षण चालू असताना आरोपी नराधम याने एकतर्फी प्रेमातून हल्ला करत तिची जीवनयात्रा संपवली. नेहा ही जंगम समाजातील अतिशय सुसंस्कारी, शांत व हुशार मुलगी म्हणून तिची ओळख होती. सदरील आरोपी फैयाज तिच्याच संस्थेत शिकत असून तो तिच्या मागावर होता. त्या संबंधित तिच्या वडिलांकडे तिने तक्रार केली नुसार त्यांनी त्यास अनेकदा समजावून सांगितले, परंतु त्या नराधमाने त्यांचे बिलकुल ऐकले नाही व त्याने त्यामुळे तिचा घात करण्याचे ठरविले व त्यानुसार तिच्यावर चाकूने हल्ला करून तिचे जीवन संपविले. या नराधम आरोपी फैयाज यास फाशीची शिक्षा व्हावी व या संबंधी कायद्यात कडक बदल करावे, अशी मागणी आम्ही संपूर्ण मालेगाव जिल्हा नाशिक समस्त वीरशैव लिंगायत समाज व जंगम समाजाच्या वतीने आपणास सादर करीत आहोत. कृपया आपण या निवेदनाची दखल घेऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही विनंती करतो. प्रसंगी मालेगाव लिंगायत समाज विश्वस्त श्री अरुण आप्पा गोंधळे, श्री विजय नाना पठाडे, महाराष्ट्र वीरशैव सभा नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री अनिल पठाडे, मालेगाव संघ अध्यक्ष श्री सचिन पाळेकर, उपाध्यक्ष श्री संतोष आप्पा वाफेकर, खजिनदार श्री रवींद्र सोनवणे, श्री योगेश लोहारकर, श्री सुनील आप्पा गुळवे, श्री दीपक आप्पा गोंधळे, श्री संजय आप्पा मिटकरी, श्री विश्वनाथ आप्पा परळसंदे, श्री प्रकाश आप्पा साबरे, श्री अशोक आप्पा उकिरे, श्री प्रशांत सोनवणे, श्री सखोल आप्पा पत्तरपुढे, श्री शीतल लोहारकर, श्री जयप्रकाश पठाडे, श्री संतोष सोनवणे, श्री हर्षल सोनवणे, श्री पवन वाळेकर, श्री जयंत जंगम, श्री सचिन जंगम, श्रीमती रत्नाताई सोनवणे, नीता पठाडे, सौ अरुणाताई पठाडे, सौ साधनाताई सोनवणे, सौ रेणुकाताई सोनवणे, सुवर्णाताई पठाडे उपस्थित होते. तसेच वीरशैव लिंगायत बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडं जोरात. आम्ही वीरशैव लिंगायत समाज मालेगाव. मागच्या हप्त्यात कर्नाटकमध्ये इथे नेहा हिरेमठ म्हणून एका मुलीचा कॉलेजमध्ये खून करण्यात आला, निर्दयी हत्या करण्यात आली. तो जो फैसला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याला फाशी द्यावी असं आम्ही निवेदन आपल्यापुढे सादर करतो. तरी आपण शासनाकडे सादर करून योग्य ती कार्यवाही करावी.
निवेदन जे आहे ते आम्ही विहित मार्गाने शासनाकडे सादर करतो.
निषेध, निषेध, निषेध.
फयाजला फाशी झालीच पाहिजे. फयाजला फाशी झालीच पाहिजे.
हिरेमठला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
निषेध. गेल्या 4-5 दिवसापूर्वी कर्नाटक या राज्यात हुबळी या गावी एका कॉलेजच्या कॅम्पसमध्ये नेहा नावाची जी मुलगी, तिचा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचा नाशिक जिल्हा लिंगायत समाजाच्या वतीने व मालेगाव लिंगायत समाजाच्या वतीने तसेच जंगम समाजाच्या वतीने मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि या फैजल नावाच्या युवकास फाशी शिक्षा झाली पाहिजे असे निवेदन देऊन आम्ही याचा मालेगाव लिंगायत समाजातर्फे जाहीर निषेध करतो आहे.
गावामध्ये नेहा हिरेमठ हिला दिवसाढवळ्या चाकूने वार करण्यात आले. अशा या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि नेहाला न्याय मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.